नमस्कार, मी घनश्याम पालीवाल. आपलीच बातमी या बातमीपत्रात पुन्हा आपण सर्वांचं एक वेळा मनपूर्वक स्वागत करतोय. आजचा विषय आहे, पतीने केला पत्नीला जाळण्याचा प्रयत्न. पूर्वी या प्रकारच्या घटना आम्ही दिल्ली, दिल्लीच्या आजूबाजूला असलेले राज्य या परिसरात अशा प्रकारच्या घटना आम्ही ऐकत होतो. कुठे ॲसिड अटॅक महिलावर, कुठे जाळण्याचा प्रयत्न, कुठे जीव्या मारण्याचा प्रयत्न. पण आता अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रातही घडायला लागल्या काय, असा प्रश्न आता नागरिक उभा करत आहे. घटनाच त्या प्रकारची आहे. 35 वर्षीय प्रियंका सातपुते ही नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील भाजी बाजारात काही सामान खरेदी करण्याकरिता गेली होती. त्या ठिकाणी तिच्या पतीने तिला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडल्यानंतर त्याच परिसरात उभ्या असलेल्या नागरिकांनी त्या पेटते महिलेची आग विझवण्याचा पहिले सर्वप्रथम प्रयत्न केला. त्यानंतर तिला जवळ असलेल्या रुग्णालयात दाखल करून तिच्यावर उपचार सध्या सुरू आहे. पण या घटनेने महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक हा हादरून निघालेला आहे. आता प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना घडतील काय किंवा या घटनेचं मागील कारण काय, याचं सखोल चौकशी होऊन दोषीवर योग्य कारवाई व्हायला हवी, अशी मागणी आता त्या परिसरातील नागरिक करीत आहे. महिलेची सुरक्षा ही सर्वसामान्य नागरिकांसह पोलीस प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. आज अशा प्रकारच्या घटना जर घडायला लागल्या महाराष्ट्रात, तर या घटनेतून जे दोषी आहे त्यांच्यावर योग्य कारवाई व्हायलाच हवी, अशी नागरिकांची मागणी आहे. या बातमीपत्रात याच ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.